हा नमस्कार.
अ, साहेब आज एक सप्टेंबर आहे. आज खानमाळणी एका सरील बैल पोळ्याचा स्पेशल अंदाज हवामान संदर्भात.
आपण मागं दोन तीन दिवसाखालीच काय म्हणलो होतो, एक तारखेला मध्य म्हणजे एकतीसलाच रात्रीपासून पाऊस सुरू होईल.
हो हो हो.
आजचा दिवसभर पाऊसच उघडणार नाही आता एक तारखे, आज एक तारीख आहे.
आज का?
हो, आजपासून पुन्हा आता वाढतच जाणार, आता विजेच्या कडकडासह पाऊस येणार आहे आता.
हो हो हो. अ, साहेब खत वगैरे टाकायला चालणार नाही का आज मग?
आज बंद होते, कामच बंद होते आज.
हो का? म्हणजे हां तेच म्हणलं, कारण की जे डोस काढून घ्यायचा असतो ना कपाशीला द्यायचा होता, आज आम्हाला पण द्यायचा होता.
हा जमत नाही आता, पाच दिवस काहीच होत नाही, चालतच नाही आता. पाऊस खूप पडणार, चालू असेल ना पाऊस आता?
अ, हा साहेब आता तुम्ही सांगेल प्रमाणे रात्री थोडा पाऊस रात्री पण आणि काल रात्री पण चालू झाला होता आणि आता ढगाळ वातावरण साहेब पूर्णतः आता आता जे काय आठवड लागले.
नाही चालू झाला असेल पाऊस, चालू आहे आमच्याकडे, रात्रीपासून चालू आहे.
तुमच्याकडे चालू आहे आणि आमच्याकडे आता नेमकं अशी बुरबुरात नाही का त्या टाईप.
तुमच्याकडे आता जे सुरू होईल तर आता उघडणारच नाही ती.
हां आणि साहेब तुम्ही तो अंदाज दिला होता धरणांचा जायकवाडीचा, जाय जायकवाडीच्या आता नव्वद टक्क्याकडे वाट चाललेली साहेब. आता मला तरी वाटतं पंच्याऐंशीच्या आसपास भरलं वाटतं.
हो, पंच्याऐंशी वाजले शंभर टक्के भरून जाणार आहे ते.
हा नंबर एक ठरला साहेब तुमचा अंदाज. जायकवाडीचा अंदाज कोणी सांगू शकलं नाही साहेब, तुम्ही सांगितलं फक्त तो जाय
हो, जायकवाडी भरणार आहे, सिद्धेश्वर देखील भरणार आहे, येलदरी भरणार आहे आता सप्टेंबरमध्ये.
हां आता वरून जायकवाडीचं पाणी खाली सोडलं की मग खाल्ले पण.
हो, ते बंधारे आहेत जवळपास ना बारा बंधारे आहेत त्याच्या खाली नांदेडपर्यंत, तर ते सुद्धा भरून जाणार आहे.
हो हो बारा. हो तर पाच सप्टेंबरपर्यंत राहील का साहेब हे वातावरण पावसाचं?
हो, पाचपर्यंत
मग लय पडणार समज मुसळधार.
जोरात आता सुरू आहे. आम्हाला रात्रीपासून चालू आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस चालू आहे विदर्भातून.
हां तुम्ही तिकडं परभणी तुमचं पर
मी म्हणलो होतो ना हिंगोली इकडं नांदेड इकडून खूप पाऊस चालू आहे. मी स्टेटसला ठेवले थोडंफार.
हो पाहिलं मी ते पाहिलं तुमचं स्टेटस पण पाहिलं.
पाच तारखे तसंच आज पाऊसच उघडणार नाही तुम्हाला, सात चालू चालूच राहील.
हो हो.
मी काल म्हणलो होतो ना रात्री एकतीस तारखेला मध्यरात्री पाऊस होईल, तर मध्यरात्री सुरू झालाय पाऊस.
हां साहेब रात्री पण आमच्याकडे आलं होतं साहेब शितोळे, परंतु थोडक्यात आता आता जादा अंदाज असा आहे की जादा चालू व्हायचा इकडे जालना जिल्हा समजा आमचा.
नाही जास्त येणार आहे तुम्हाला आणखी. आता विजेच्या कडकडाचा येईल बघा आता.
हो तर साहेब आता बैलपोळ्याचं तर पाऊ बैलपोळ्याला तुम्ही सांगितलं होतं की बैलपोळ्याला यावर्षी पाऊस राहील, तर बैलपोळ्याला आता शंभर टक्के पाऊस आहे साहेब आता.
हो,
हां तर गणेशोत्सवात कसं राहील साहेब?
सात आठ नऊच्या दरम्यान पुन्हा येणार आहे एकदा.
असं आहे का? काही महासागरामध्ये की डिप्रेशन कमी दाब वगैरे?
हो, त्याच्यामुळे पाऊस जरा जास्तच राहणार आहे. मी म्हटलं नाही की पाच तारखेपर्यंत आहे, पुन्हा आहे, चालूच राहणार. सप्टेंबरमध्ये जास्त राहणार आहे पाऊस.
हो, तुम्ही पाच तारखेचा अंदाज जवळपास मला तरी वाटतं की पंधरा ते वीस ऑगस्ट दरम्यानच दिला होता की एक ते पाच सप्टेंबर जोराचा पाऊस येईल म्हणे.
हो हो, आधीच सांगितलं होतं ना आपण खूप पाऊस पडणार आहे म्हणून शेतकऱ्याला.
हां हो
काल पुन्हा इतकं सांगितलं होतं दोन तीन दिवस आले की तुम्ही खतं घालून घ्या, मुग काढून घ्या, उडीद काढून घ्या, पुन्हा काढता येणार नाही तुमचे.
हो. तुम्ही सांगेल प्रमाणे साहेब कपाशी पिकावरली फवारण्या तरी योग्य वेळ झाला साहेब. आता तुम्ही जो अंदाज दिला होता की दोन तीन दिवस मागेल उघडी पडेल म्हणे जवळ सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट ते तीस एकतीसपर्यंत.
हो,
परंतु आता जे का खताचे डोस ते पोळ्याला द्यायचे असते ना कपाशीला, तर आता ते बाकी बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या बहुतांश इकडे जालन्यात आमच्या.
आता नाही, आता वापसच होत नाही, पाच दिवस वापसा होत नाही आता कसलीच.
तोपर्यंत समज कामच.
सगळे कामं बंद राहणार पाच तारखेपर्यंत सगळे.
हो हो एक इंटरनेट.
चालू आहे आमच्या इकडे, हे काय बाहेर आल तुम्ही जोरात रात्रीपासून चालू आहे. आणि आता विजेच्या कडकडा येणार आहे बघा.
हो हो विजा
आणि शेतकऱ्याला म्हणा दिवसा थांबू नका झाडाखाली समजा.
विजेच्या याच्यामुळं का साहेब?
हम्म.
ओके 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 धन्यवाद धन्यवाद साहेब.